आहे नाही नाही मी वाचून घ्या तुम्ही नंतर सांगा माफी आहे हो साहेब तुम्ही चुकीचा नाही तुम्ही जे करता तुम्ही पाप करताय तुम्ही बोला देऊ नका तुम्हाला जे तुम्हाला तुम्ही बोला एक्सप्लेन तुम्ही सत्तर ऐंशी लाख रुपये दर महिना आपता घेता ही यादी आहे त्या यादीमध्ये तुम्ही कशा कशा पैसे आणतात तुमच्या कोण कोण लोक त्याची यादी माझ्याकडे एक आमदार म्हणून बोलतोय तुम्ही काय स्वतःला शहाणे समजता काय उद्ध्वस्त केलं पुन्हा तुम्ही तुम्हाला लाच कशी वाटत नाही बरं म्हणताय खोटं आहे तुम्ही काय विधानसभेत पत्र उत्तर द्यायला उभे राहिले का माझ्याशी आमचं साथ मागे ललित पाटीलचं प्रकरण त्यावेळेला पुण्यामध्ये ठिकठिकाणी कसे सापडतील यावर आम्ही यादी वाचू कामनगर परिसर लेट नाईट आहे माफिया आहे एजंट आहे बॉलर आहे टू के बी मोरा आहे मिलर आहे है, टीप है, है, आहे आणि अशा अनेक जवळजवळ सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात तुमच्या वसुलीची नावं घेतो बघा पहिला आहे कॉन्स्टेबल सुर्वे पडवळ बाळासाहेब राऊत राहुल रामनाथ आणि सुप्रिटेंड आपलं चरण सिंग राजपूत हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे पुणे महानगरपालिकेने तुम्हाला पारवाने इंडुक्शन दिल्या तर तुम्ही चालवले कसे हे पप चालले कसे आणि या पपमध्ये मध्ये तुम्ही जे नेमावले केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय तुम्हाला आम्ही बोलायला आलोय आता आम्ही सरळ बोलतोय याच्यापुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मुलं नसते नाव धोन देणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करता ताई प्रत्येक ठिकाणी यांची वसुलीची यादी ही आणि माझं व्हिडिओ तुमच्याकडची लोक को पैसे घेताना ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा की आमचं काम किती व्यवस्थित चाललं आहे आणि आम्ही आता असणार नाही आम्हाला पोलिसांनी काय करू द्या गव्हर्नमेंटने काय करू द्या आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आम्ही रस्त्यावर उतरणारे सुषमाता मोहन मोहनदा गाजा भाऊ हो। आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम केले साहेब तुमच्याकडे आम्ही चहा प्यायला कधी आलो नाही तुम्हाला विचार